सर्वोत्कृष्ट मालिका.
काय? ऐक ना.
छोट आहे ते मोठं.
अगं दिवाळी.
मी कुठे जाणार आहे?
मला काय माहिती कुठे कुठे जाणार आहेस तू? वर जाणार आहेस?
अरे म्हणजे नंतर नंतर तुम्ही सजा मिलेगी यार, सजा.
सजा सजा सजावट सजावट.
हा पुढे. हा
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा दोघांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिल्यांदा कसे आहात तुम्ही दोघेही?
आम्ही मजेत. तू कशी आहेस?
मस्त. तू कशी आहेस?
मी खूप छान, मजेत. अ, आत्ताच एक खूप मोठा सोहळा झाला, दसरा झाला, आता पुढे दिवाळी येते, तर कशी तयारी वगैरे सुरू झाली आहे का?
हम्म.
काय सांगाल?
आम्ही अ, म्हणजे घरची की इथली सेटवरची?
घरची, सेटवरची.
घरची अजून नाही सुरू झाली आहे, कारण रोज अ, इथेच असतोय. हां, बट घरी साफसफाई सुरू झाली आहे आणि थँकफुली मम्मी मला कामाला नाही लावत. आणि इथली अ, दिवाळीच्या आधीचे जे काही सिक्वेन्स आहेत ते आम्ही शूट करतोय सध्या, सो नाही झाली आहे.
तू काय सांगशील?
माझं घर गोव्यात आहे, सो मी तयारीला पोचूच नाही शकत.
अ.
<laughs> सो मला वाटतं आई बाबा आणि त्यांनी तयारी सुरू केलीच असेल. हां,
ओके. मग दिवाळीचे काही प्लॅन्स वगैरे आहेत का तिथे जायचे वगैरे किंवा काय ऑल?
प्लॅन आमचे काही नसतात, ते आम्हाला सोडतच नाही शूटिंगमधून. आम्ही प्लॅन केले तर हे ते प्लॅन मोडून टाकतात.
हम्म, हम्म.
एक दुस
सो प्लॅन करतच नाही आम्ही. मग तिकडे त्यावेळेला जर दोन तीन दिवस सुट्टी वगैरे मिळाली तर मग फ्लाईटने वगैरे जायचं, नाही मिळाली तर मग काय, हॅपी दिवाळी.
हं.
हम्म.
ओके. पण ठीक आहे, इथे एक दुसरी फॅमिली तयार झाली असं म्हणू शकतो? की हां, हां.
हां, ऑफकोर्स ऑफकोर्स आपण सगळेच फॅमिली आहोत. अख्खं महाराष्ट्र आपण सगळे फॅमिली आहोत. सो हां, म्हणजे आई बाबा नसले तरी अ, माया करणारे लोक आज आजूबाजूला खूप आहेत आणि ते असतातच.
हं. हं. तुझं काय सांगशील? कशी आहे म्हणजे काय प्लॅन्स आहेत?
अ, हो, प्लॅन्स आहेत. अ, माझी मामी फराळ बनवते सगळ्यांसाठी, त्यामुळे मला अ, तिला मदत करायला खूप आवडतं.
ओके.
जर ह्याने सुट्टी दिली किंवा वेळ जरी मिळाला तरी मी ति तिची हेल्प करायला नक्की जाईन. आणि अ, फटाके फोडणं तर मी बंद केलं आहे. It's been three to four years. म्हणून मज्जा करायची, नवीन कपडे घ्यायचे, शॉपिंग करायची आणि फोटोज काढायचे मम्मी पप्पांसोबत.
आवडता फराळ वगैरे काय आहे दोघांचा? आणि जनरली असं कधी लहानपणी वगैरे मदत केली आहे का आई अ, घरी फराळ वगैरे बनवायला?
हो, मी लहानपणापासून करते मदत.
हं.
अ, मदत करते म्हणजे खायला वगैरे. <laughs> बनवायला पण मदत करते. शंकरपाळी आवडते मला. अ, चकली आवडते. अ, अजून करंजी नाही फार आवडत. एवढंच. अजून हां, बेसनाचे लाडू.
हां.
अ, आणि ती तिखटवाली शेव जी असते ती. अं, अजून काय असतं?
अजून खूप असतं.
काय?
सांगा. फराळची नावं थोडी-थोडी.
ठीक आहे, जे आठवलं ते आवडतं.
आठवले ते आवडतात.
जे एवढंच आवडतं. हां.
<chuckles> मला आवडतो फराळ, पण मला माझ्या आजीच्या हाताचा हातचा फराळ आवडतो.
<laughs> ओ.
माझी आजी कोल्हापूरमध्ये राहते आणि कोल्हापूरमध्ये जो फराळ बनवला जातो ना, तो थोडासा तिखट असतो. म्हणजे म्हणजे लाडू ऑफकोर्स लाडू गोडच असतो, पण अ, चिवडा असेल
हं, हं. हं.
हं.
किंवा चकली असेल तर ते तिखट असतं आणि माहीत नाही ती काय त्यात पदार्थ घालत असेल किंवा कसं ती करत असेल, पण ते ती कमाल बनवते.
हं.
मग तो फराळ, तिच्या हातचा फराळ मला फार आवडतो.
वॉव!
प्रेम आहे ते प्रेम.
हं.
वॉव! दिवाळीतला एखादा आठवणीतला किस्सा वगैरे काही आहे का, जो कायम लक्षात राहतो?
तू सांग. मीच आधी बोलते.
<chuckles> किस्से खूप आहेत, कारण गोव्यात नरकासूर आम्ही बनवतो.
हं.
नरकासूर म्हणजे जसा रावण बनवला जातो आणि रावणाला आपण जाळतो, म्हणजे तसंच नरकासूर बनवला जातो.
हं. हो.
आणि अ, नरकासूरचे असे आता कॉम्पिटिशन्स वगैरे होतात गोव्यात.
वॉव!
आता कॉम्पिटिशन सुरू का केलं गव्हर्नमेंटने? कारण अ, नवीन जी पिढी येते तर नवीन पिढीला ते कळलं पाहिजे आपलं कल्चर, म्हणून ते कॉम्पिटिशन सुरू झालं.
हं. कर.
सो आम्ही अक्षरशः पंधरा वीस दिवस आधी नरकासूर बनवायला घेतो आणि सगळे कामावर जातात आणि काम झाल्यानंतर संध्याकाळी सगळे भेटतात
वॉव!
हां.
आणि त्या नरकासूरच्या निमित्ताने म्हणजे वर्षभरात जे भेटलेले नसतात ते भेटणं होतं, गप्पा होतात, मस्करी, चेष्टा, मग काय याची खिल्ली उडवा, त्याची खिल्ली उडवा, कोणीतरी टार्गेट असतं.
हं. हं.
सो <chuckles> सो ती आठवण फारच अ, ती मजा जी आहे ना, ती म्हणजे आता आठवणीतलीच मजा राहिलेली आहे. कामाच्या निमित्ताने मला जाताच येत नाही, म्हणजे वीस पंचवीस दिवस तर नाहीच. पोचलोच तर मी नरकासूरच्या दिवशी पोचतो, दिवाळीच्या आदल्या दिवशी,
हं.
हं, हं, हं.
आणि ती रात्र रात्रभर सगळे जागे असतात.
हां.
हां, सो तर ती मजा आहे.
येस. बदल झालाय थोडा, आठवणी आहेत त्या खूप छान आहेत म्हणता येतील.
हां.
हं, हं.
तुझी काही अशी आठवण?
माझ्या आठवणी खूप आहेत, पण मला आठवत नाहीये.
पकड. <chuckles>
अ, अ, खूप आठवणी आहेत. अ, जसं लहानपणापासून, आता तरी नाही जमत, पण लहानपणापासून अ, आमच्यात कॉम्पिटिशन लागायची. सो मी अ, मी नानीकडे राहायचे आधी अ, चॉलमध्ये.
हं.
तर तिथे आमची कॉम्पिटिशन लागायची, की सगळ्यात आधी जो उठेल तो जिंकला.
अ, हां.
उठून जो पहिला फटाका जो फोडेल. तर मी जिंकायचे. कारण नानी मला उठवायची आणि मी जिंक जिंकायचे नेहमी. तर सकाळी उठून ते काय असतं ते पायात फोडतात? चिरोटे.
चिरोटी.
चिरोटे.
हं.
जे काय असतं ते.
चिरोट.
ते फोडून अ, ते अ, इथे कपाळावर त्याचं ती बी लावायची आणि मग ते टेस्ट करायचं.
लावायचं.
असं असं.
जिभेला लावायला.
हां, हां, हां.
हां.
तर हे करणं, नवीन ड्रेस घालणं आणि मग फटाके फोडायला जाणं, ह्या आठवणी आहेत माझ्या.
वॉव! नाईस. एक छोटासा गेम आहे, ज्यामध्ये दिवाळीच्या रिलेटेड काही शब्द लिहिलेले आहेत. तर तुम्हाला एक एक चीट उचलायची आहे, समोरच्याला ती ॲक्टिंग करून दाखवायची आहे, समोरचा ते ओळखेल की काय आहे.
ओके.
ओके.
ठीक आहे?
हं. हे घे.
ती किती लपून बघते.
हो, किती लपून बघ.
हम्म.
माळा.
हम्म.
हा. फुलं, फुलांची माळा. हे म्हणजे मोर, पिसारा फुलवलाय मोराने.
नाही, दिवाळीत मोर कुठून आला?
<laughs> मग फटाके. हे असं म्हणजे माळाच लावला ना.
हम्म, हम्म.
रांगोळी, रांगोळी वरती कशी काढणार?
चल मी तुला ना असं काहीतरी वर्ड्स, आता मी रॅन्डम वर्ड्स तुला ते वर्ड जाणून घ्यायसाठी मी तुला अं, थांब, ए मदत करतोय तो.
एक शब्द आहे की दोन शब्द आहेत? <laughs> एक शब्द आहे की दोन शब्द?
हा, एकच शब्द आहे तो पूर्ण, बट मी कट कट करून सांगते, ठीक आहे?
एक शब्द.
फर्स्ट हाफ सांगते.
फर्स्ट हाफ पटकन.
हा. अ,
रॉंग. काय बांगड्या?
हे काय असतं?
हे काय असतं? हात असतात दोन.
अरे हातकडी यार.
हातकडी अशा असतात.
हा.
असं असतं ना.
अच्छा हा, हतकडी. हा,
हा, ती काय असते?
हतकडी. हतकडी असते प्राप्ती. हतकडी काय असते अजून?
अरे म्हणजे ती सांगित सांगितलं तर तुला कळेल ते काय असतं. पण what is it? हिंदीमध्ये काय बोलतात त्याला?
हतकडी हिंदीमध्ये, हिंदीमध्येच
नाही म्हणजे हतकडी नाही, अं, त्या प्रोसेसला काय बोलतात?
जेल. जेल होते माणसाला, केस होते.
वो कि- अं, तुम्हें ये मिलेगी, तुम्हें <laughs> सजा मिलेगी यार, सजा.
सजा, सजा, सजावट, सजावट.
हा पुढे. हा,
बरं हां, पुढे मी
गुड.
ट्राय केलं मी. काय आहे?
बघितलंस?
नाही नाही, करत नाही.
अं, दिवाळीमध्ये काय काय खातेस तू?
फराळ.
किती इझी.
हां, झालं.
ए हा बोलतोय.
बोल.
अच्छा, बोलायचं नाही.
वन पॉइंट मला, वन पॉइंट मला.
अच्छा अच्छा अच्छा, हां बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल दुसरी दुसरी उचलतो.
तर दुसरी दुसरी.
थांब, बोलायचं नाही. वन पॉईंट वगैरे काय नाही.
हम्म.
हम्म.
हम्म. खातो त्याला काय म्हणतात? जेवण, फराळ. दिवाळीत खातो. जेवण, फूड.
अगं फराळांची नावं सांग.
<laughs> शंकरपाळी, करंजी, चकली, शेव, चिवडा, चिवडा.
हां, पुढे
हा, ठीक आहे. अरे यार मला का
काय?
अं, मी कुठे जाणार आहे?
मला काय माहिती, कुठे कुठे जाणार आहेस तू? वर जाणार आहेस?
अरे म्हणजे नंतर, नंतर नाही, नंतर.
घरी जाणार आहेस? देवाच्या घरी.
त्याला काय बोलतात?
अरे.
स्वर्ग.
त्याच्या ऑपोजिट काय आहे?
नरक.
हम्म.
नरक चतुर्दशी.
मी कुठे
मी कुठे जाणार आहे? नरकात जाणार ती. तिने स्वतःच मान्य केलं, नरकात जाणार आहे.
नाही, मी स्वर्गात जाणार आहे, त्याच्या ऑपोजिट आहे.
नाही, तू विचारलं मी कुठे जाणार आहे, मी म्हटलं स्वर्ग.
ती बोलली.
त्याला मी तुला कसं माहिती नरकात जाणारस?
नो. मी
काय एवढी पापा करायची?
चलो एक लास्ट एक एक घ्या दोघंही.
लास्ट. हां
नाही, आपण सगळे घेऊयात.
अच्छा बरं. बोलू नको.
ए
हा मी बोलत नाही. हां,
आग लावणे, फटाका, सुतली बॉम्ब.
कसं काय म्हणजे तू कसं काय तुला म्हणजे तेच
पाहि
माहित नाही.
का बोललीस तू? तू पाहिलंस का?
पाहिलंस?
मी नाही पाहिलं रे सांगी, तू असं बघितलं.
बरं बरं ठीक आहे, पुढचं चल. सुतली बॉम्ब. सुतली
हे ह्याचं मिनिंग काय असतं? हम्म
स्नान
हम्म कोणतं असतं ते? कोणतं स्नान असतं ते?
सकाळी करतात, पहाटे.
हम्म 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 हम्म.
हम्म हम्म.
हा, हा, हा.
अभ्यंग स्नान. अभ्यंग स्नान
मी you know
तेच आहे ना, अभ्यंग नाही, बरोबर आहे शब्द?
अभ्यंग स्नान. हो, थांब बघू दे.
हो, बघू तो काय शब्दांचा गोंधळ.
तोच आहे.
हो, अभंग, भंग्य.
अभ्यंग स्नान.
वा वा. अरे माईक तुझ्याकडे.
हम्म.
काय दोन दोन शब्द.
दोन शब्द आहेत. दोन. पहिला वर्ड, दुसरा हार.
दुसरा.
हं? मंगळ मंगळसूत्र, मंगलमूर्ती.
अरे नाही, मंगळसूत्र कधी घालतात? काय करतो काय करतो आपण मंगळसूत्र घातल्यावर काय होतं?
मी काय अं, काय करतो आपण? लग्न, लग्न सोहळा.
हा,
नाही, हिंदीमध्ये काय बोलतात? शादी. शादीच असते.
फिल्म पण आली होती एक,
<laughs> सोनू की टिट्टू की स्वीटी. ए शादी, शादी, लग्न, मॅरेज,
शादी या शब्दाला अजून काय? विवेक विवेक ओबरॉयची फिल्म आली होती.
रे रेस,
थांब, आपण आता कशाबद्दल बोलतो?
दिवाळी,
हम्म.
दिवाळी, दिवाळी पहाट. हं?
सर्वोत्कृष्ट मालिका.
ऐक ना,
छोट आहे ते मोठं.
अगं दिवाळी तुला माहिती तरी तुला तुला माहिती आहे का दोन दिवाळी म्हणजे असतात?
धमाका. देव दिवाळी.
देव दिवाळी.
मग नाही माहिती.
अं, पांडुरंगाला कशाची माळ घातली?
तुळशी. तुळशीचं लग्न. अरे मग लग्न बोललेली ना.
तुळशी विवाह लिहिलंय तिकडे.
विवाह.
हम्म. धर.
<laughs> खतरनाक होतं हे.
बुलेट लिहा.
अ,
आमचे कॅमेरा प्रोव्हाइड करणारे आहेत ते.
ते असं कोणतं फ्रूट असतं त्या वर्ष असतं?
पायनॅपल,
हा, त्याला मराठीत
अननस,
तुझं फर्स्ट हाफ घे.
हा.
अन अ अ अन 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 पुढे काय?
आणि फर्स्ट हाफ अ अ काय फर्स्ट हाफ. हम्म पुढे पुढे.
अननस पुढे म्हणजे अन्न अन्न अन्न.
<laughs> अरे एक मिनिट.
कशाबद्दल आहे ते शब्द?
मी तुला क- कोड्या घालणार, तुला कळलं पाहिजे. दिवाळीचा फराळ आहे हा. बनवणं खूप असतं ते. व्हेरी.
कन्फ्युज करतेस तू मला.
तेच करते मी नेहमी.
अनार.
हा
हा.
हा,
हा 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 हा.
काय काय
पोचलायस.
तुझ्या सिरियल मधला अण्णा नाही ते अन अण्णा नाही.
सिरियल मधलं अन्न नाही फराळ आहे.
<laughs> हिचे
अन्न नाही फराळ आहे.
नाही रे. अण्णा पुढे
अनार.
घे ना. नाही की असं काय करतोय?
अरे नाही, मला आठवत नाही. तुम्हाला खूप कन्फ्युज केलं, मी ब्लँक झालो आता पूर्ण. अनार काय असतं?
चला हा.
अनार काय असतं? हो, ते कळलं मला.
तुझं अं, तुझं नाव कोणत्या वर्डने स्टार्ट होतं?
स अनारसे.
हा हा. <laughs>
खरंच हे अनारसेच होत.
अनारसेला दोन काय असतं वर?
अरे अननस.
नाही, अननसाला दोन असत.
अरे ओके. तिथं I hope तुम्हाला मजा आली असेल हा गेम खेळून.
what?
खूप मजा आली.
खूप.
अं, तिला <laughs>
आम्ही किती हुशार आहोत हे तुम्हाला कळलं असेल.
मी
हा.
तिला इतके काही गोष्टी आठवल्या, पण ती शब्दाजवळ या येण्याच्या आधी आम हा
बघ ना. पण चांगली आहे ना माझी विचारशक्ती चांगली आहे.
हो, Alia Bhatt.
नंतर.
मराठीतली Alia Bhatt आणि मी तिचा भट.
<laughs>
काय बोलायचं मला मला हे सुचेना काहीच.
Thank thank you so much guys.
Thank you,
तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सुद्धा शुभेच्छा.
thank you.
Thank you, thank you.
तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप
शुभेच्छा.
Thank you.
happy Diwali.
Happy Diwali.